भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री Nitin Gadkari हे देखील आपल्या कुटुंबियांसोबत नागपुरात मतदानासाठी पोहोचलेले आहेत. तीही दृश्य आपण बघतोय. याच ठिकाणी थोड्याच वेळात म्हणजे नागपुरामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis हे देखील मतदानाचा हक्क आपला बजावतील. सर्वपक्षीय नेते मंडळी आहेत, जी उमेदवार देखील आहेत, काही ज्येष्ठ नेते मंडळी आहेत, सकाळी सकाळी घराबाहेर पडतायत आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावतायत.
रेश्मा, नागपूर हे भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नागपूर हा भाजपचा गड मानला जातो.
हो,
गडकरी सारखे नेते, devendra fadnaviसांसारखे नेते, संघाचं मुख्यालय आणि गेल्या वेळेस दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नागपूरनं खूप मोठं मतदानाचं दान हे भाजपच्या पारड्यात टाकलं आणि त्यामुळेच भाजप सत्तेपर्यंत पोहोचली होती. आणि यावेळेस नेमकं काय चित्र राहतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Nitin Gadkari भाजपचे दिग्गज नेते आज मतदानासाठी बाहेर पडले.
निश्चित मुख्यमंत्री devendra fadnavis देखील म्हणालेले होते, किंबहुना भाजपचं हे म्हणणं आहे की यंदा विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे वीसच्या पुढे आम्ही आकडा गाठू, इतक्या जागा युतीच्या निवडून येतील आणि त्या अनुषंगानं संपूर्ण मोर्चे बांधणी महिन्याभरात भाजपनं केलेली बघायला मिळाली. मुख्यमंत्र्यांच्या शंभरहून जास्त सभा झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात त्यांनी जवळपास नऊ ते दहा सभा घेतल्या. अमित शहांच्या अठरा ते वीस सभा झाल्या आणि त्यानंतर आज मतदानाची वेळ आलेली आहे आणि आता मतदार आपलं कर्तव्य बजावण्यासाठी घराबाहेर पडतायत.
आणि रेश्मा, महाराष्ट्रातल्या सगळ्यांच्या नजरा लागल्या त्या म्हणजे वरळीकडे, जिथं ठाकरे कुटुंबातली एक पहिली व्यक्ती जी मतदानाच्या रिंगणात उतरलेली आहे, निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. थोड्या वेळात ते मतदान करणार आहेत आणि सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी आदित्य ठाकरे मंदिरात गेले.
तेव्हा एकीकडे जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून आदित्य ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्र दौरा केला, पिंजून काढला महाराष्ट्र आणि त्यानंतर वरळी विधानसभेच्या जागेवरून ते उभे राहिले. सिद्धिविनायकाचं ते दर्शन घेतलंय, आपण दृश्य बघितली. त्यानंतर ते मतदानासाठी देखील बाहेर पडतील. त्याआधी Nitin Gadkari हे देखील मतदान केंद्रावरती पोहोचले. त्यावेळीची ही दृश्य आहेत. आपल्या कुटुंबियांसोबत ते या ठिकाणी आले, त्यांचे कार्यकर्ते देखील काही या ठिकाणी उपस्थित होते आणि अशाच पद्धतीनं दिवसभर म्हणजे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान अशाच पद्धतीनं बाहेर प-, पडणार आहे आणि या ठिकाणी मतदारांनी घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन सेलिब्रिटींपासून ते नेते मंडळींपर्यंत सगळेच जण करतायत.
आणि News18 Lokmat सुद्धा तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतंय की उठा, बाहेर पडा आणि तुमचा मतदानाचा हक्क बजवा. महाराष्ट्राचं भविष्य तुम्हाला ठरवायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला सजग नागरिक बनावंच लागेल. एक छोटासा ब्रेक घेतोय.
निश्चित. आणि यासोबत या मतदानासंदर्भातली प्रत्येक अपडेट या महा न्यूज रूम मधून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, सगळे डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. मात्र छोटासा ब्रेक घेण्याची वेळ झाली आहे, लगेच परत येतोय. बघत रहा News eighteen Lokmat.